अखेर 82 दिवसानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेल्यानंतर, अवघ्या महाराष्ट्रात संतापाची लाट उसळल्यानंतर, फडणवीसांनी उगारलेल्या बडग्यानंतर धनंजय मुंडेंना नैतिकतेची आठवण झाली आणि गेले 82 दिवस मंत्रिपदाला, त्या सत्तेच्या खुर्चीला चिटकून बसणाऱ्या धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा दिला. मात्र तो राजीनामा मिळवायला फडणवीसांना मुंडेंना शेवटी दम द्यावा लागला, ही देखील वस्तुस्थिती आहे. मुख्यमंत्री या नात्यानं देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांच्यात सोमवारी नेमकं काय बोलणं झालं? फडणवीसांनी नेमका त्यांना काय दम दिला ज्यामुळे सकाळी 11 वाजता मुंडेंनी आपला राजीनामा पाठवून दिला? एकूणच मुंडेंच्या राजीनाम्याची इनसाइड स्टोरी काय सांगतीये? देवेंद्र फडणवीस यांनी कशी भूमिका बजावली? अजितदादांना आणि धनंजय मुंडेंना नेमकं काय समजून सांगितलं? सोमवारच्या मध्यरात्रीच्या त्या बैठकीत नेमकं काय झालं? हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. अगदी सुरुवातीपासून ज्यावेळी सुरेश धस यांनी हिवाळी अधिवेशनात संतोष देशमुख प्रकरण विधानभवनात मांडलं तेव्हापासून देवेंद्र फडणवीस या प्रकरणाबाबत संवेदनशील होते, आग्रही होते. सुरेश धस यांनी त्यावेळी उपस्थित केलेल्या सगळ्या प्रश्नांना मुख्यमंत्र्यांनी उत्तरं दिली. या संतोष देशमुख प्रकरणात कुणालाही सोडणार नाही, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी बीड जिल्ह्यातील एका जाहीर कार्यक्रमात सांगितलं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणासंदर्भात SITची स्थापना केली, तपास CIDकडे दिला, तपास यंत्रणेला बळ दिलं. त्यामुळे गेले 82 दिवस हे प्रकरण उलगडत गेलं. प्रकरण जसजसं पुढे गेलं, प्रकरणाचे धागेदोरे दिसायला लागले, धनंजय मुंडेंचं नाव वाल्मिक कराडांशी जोडल्या गेलं, त्या संबंधांमुळे चर्चेत आलं, तेव्हापासून देवेंद्र फडणवीस हे धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे या भूमिकेत होते. तसा वेळोवेळी त्यांनी धनंजय मुंडे आणि अजितदादांना तसं सांगितलं देखील होतं. एकदा दोनदा प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी धनंजय मुंडेबाबतचा निर्णय अजितदादांच्या कोर्टात टाकला होता. याबाबत अजितदादांनी निर्णय घ्यावा असं स्पष्टपणे फडणवीसांनी सांगितलं होतं. त्यामुळे प्रकरणात देवेंद्र फडणवीस नाही तर अजित पवारच धनंजय मुंडेंना पाठीशी घालत होते हे उघड उघड स्पष्ट आहे. अजितदादांनी देखील धनंजय मुंडेंना नैतिकतेचे धडे दिले. नैतिकतेच्या मुद्द्यावर मी देखील राजीनामा दिला होता याची आठवण अजितदादांनी धनंजय मुंडेंना प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून करून दिली. मात्र धनंजय मुंडेंना अजित पवार वाचवत होते हेही तितकंच सत्य आहे. फडणवीस आग्रही होते, मुंडेंचा राजीनामा घेतलाच पाहिजे या भूमिकेत ते होते. मात्र शेवटी प्रश्न पक्षाचा येतो. त्यामुळे राष्ट्रवादीचे सर्वाधिकार अजितदादांकडे असल्यामुळे फडणवीसांनाही काही मर्यादा होत्या.
मात्र संतोष देशमुख प्रकरणातील सोमवारी संध्याकाळी ते सगळे फोटो समोर आले आणि अवघा महाराष्ट्र हळहळला. तितकीच महाराष्ट्रात संतापाची लाट आली आणि शेवटी देवेंद्र फडणवीसांनी आपला खाक्या दाखवलाच. सोमवारी रात्री उशिरा अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर रात्री 1.5 तास बैठक झाली. या बैठकीत अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे उपस्थित होते. या बैठकीला देवेंद्र फडणवीसही होते असं म्हटलं जातं. तुम्ही राजीनामा देणार नसाल तर मला राज्यपालांना पत्र लिहून तुम्हाला मंत्रिमंडळातून बडतर्फ करावं लागेल असा दम फडणवीसांनी अखेर मुंडेंना दिला. आणि अखेर गेले 82 दिवस मंत्रिपदाला त्या खुर्चीला चिटकून बसलेल्या मुंडेंना अखेर राजीनामा द्यावा लागला. खरं तर जसजसं हे प्रकरण समोर यायला लागलं तेव्हाच देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनामाबाबत अजित पवारांशी चर्चा केली होती. एवढंच नाही तर मुंडेंनाही समजून सांगायचा प्रयत्न केला होता. मात्र सबळ पुरावे येऊ द्या असं म्हणून ते दोघंही ऐकायला तयार नव्हते. अखेर सोमवारी सबळ पुरावे समोर आले आणि फडणवीसांनी अखेर निर्वाणीचा इशारा मुंडेंना दिलाच. आणि मग आपल्या स्वीय सहाय्यकांच्या माध्यमातून धनंजय मुंडेंनी अखेर मुख्यमंत्र्यांकडे आपला राजीनामा पाठवला. धनंजय मुंडेंनी याबाबत ट्विट देखील केलं. धनंजय मुंडेंनी पाठवलेला राजीनामा आपण स्वीकारलाय आणि मुंडेंना पदमुक्त केल्याचं फडणवीसांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. आणि 82 दिवस शांत बसणाऱ्या फडणवीसांनी अखेर आपल्याला जे हवं ते करून घेतलंच. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. फडणवीसांनी दम द्यायच्या अगोदरच धनंजय मुंडेंनी आपला राजीनामा द्यायला हवा होता का? काय वाटतं नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.